Audio Jungle.
Siddhivinayak Gajanan Ganesha Ganraj Shri Ganpati, कारज किए सिद्ध सारे हमेशा, बरसाई सुख संपत्ति. रिद्धियां सिद्धियां साथ लाए हो तुम, घर ये मंदिर हुआ जब से आए हो तुम, मुस्कुराते हुए घर हमारे. मोरया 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 बप्पा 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 मोरया मोरया मोरया.
शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली साईनाथ मित्रमंडळ आयोजित देव प्रतिष्ठानच्या गणपती बाप्पाचे दीड दिवसासाठी आगमन शिवसेना युवा नेते साहिल चौगुले यांच्या घरी झाले होते. गणपती बाप्पासाठी आरस ही हिरव्यागार अशा आकर्षक फुलझाडांची करण्यात आली असून कोणत्याही प्रकारचा दिखाऊपणा यात करण्यात आला नाही, तर श्री गणेशाची मूर्ती ही चौरंगावर मोठ्या दिमाखात विराजमान झाली असून डोळे हे अत्यंत मनमोहक आहेत, त्यामुळे सर्वांचे लक्ष हे बाप्पावर अधिक राहत आहे. साहिल चौगुले यांच्या या घरगुती गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी विजय चौगुले यांच्यासह अनेक राजकीय, सामाजिक, उद्योग क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी भेट देत बाप्पाचे दर्शन घेत आरतीचा मान देखील मिळवला. या गणपती बाप्पाला अखेरचा निरोप देण्यासाठी आकर्षक अशा रोषणाईमधील रथातून बँड बाजा आणि डीजेच्या तालावर मिरवणूक ही दत्त मंदिर ते गणपती तलाव अशी काढण्यात आली होती. यावेळी माजी स्वर्गीय नगरसेवक देविदास चौगुले यांची प्रतिमा हातात घेऊन भाचे कंपनीने आपल्या लाडक्या मामाच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी गणपती बाप्पाची मनोभावे आरती करत अखेर निरोप देत घरातील सर्व सदस्यांनी सर्वांना सुखी ठेवण्याची भावना व्यक्त केली. याविषयी साहिल चौगुले यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना अशी की पेटवी नसात भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ, शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक नाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ, शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात.
H R K K
मान जर बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। हाँ मान जर बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी। नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी। हाँ नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी। तेरी मत गई मारी सड़क छाप रहेगा।
H R K K.
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी। बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी।
आज खरं पाहिलं तर अ, जे आमचे नाना देवीदास चौगुले यांचा जो गणपती होता तो एक सलग आम्ही पंधरा वर्षापूर्वी नानाचं जेव्हा आम्हाला ना आमचे नाना आम्हाला सोडून गेले तेव्हा अ, तो गणपती आम्ही बसवायचो तेव्हा. आणि गेले पंधरा सोळा वर्षानंतर आज साहिलने त्या गणपतीची परत स्थापना केली आणि तुम्ही बघू शकता पूर्ण वाडी आमची साईनाथ वाडी एकत्र येऊन या गणपतीसाठी स- ग- गणेशोत्सव साजरा केला आम्ही. आणि आज विसर्जन होतं दीड दिवसाचं आमच्या गणपतीचं. तुम्ही बघू शकता की पूर्ण सर्व परिसर एकत्र येऊन विसर्जनाला विसर्जनामध्ये सहभाग झाला. खरं म्हणजे पाय आपण पाहिलं तर जो पंधरा वर्षापूर्वी जो एक देवीदास चौगुले यांचा जो त्या काळात जसं विसर्जन व्हायचं, जसं गणपती उत्सव साजरा करायचा, तेच दिवस आज, ते क्षण आज आम्ही इथं बघायला भेटले आम्हाला, म्हणून सर्वांना खूप आनंद झाला. पूर्ण आमचं चौगुले कुटुंब एकत्र येऊन गणेशोत्सव साजरा केला आणि मी साहिलला त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो, असंच प्रगती करू देतो आणि आमच्या नानाची जागा त्यांनी भरून काढावी.
आज मला खूप पहिले सर्वप्रथम तर मला खूप खुशी होते की परंपरा एवढे वर्षापासून बंद होते ते आज माझ्या हस्ते सुरू करण्यात आलेली आहे. प्रत्येक वर्षी आम्ही असाच प्रयत्न करू की जास्तीत जास्त या परंपरेला मोठं करण्याचा आम्ही प्रयत्न करू. गणरायाला एवढंच मागितलं, माझ्यावरती जेवढे पण प्रेम करणारे लोक आहेत सगळ्यांचं आयुष्य सुख समृद्धीने भरून.